विचारता तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला याच्यापेक्षा जास्त काय पुराव द्यायचे नाही जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जु सुरक्षित आहेत मी स्वतः ट्विट टाकलंय मला आई बहिणीवर शिव्या दिल्या आहेत तुला मारून टाकू कुत्रा डुक्कर अजून काय काय लिहिलंय काय चालू आहे काय विधानसभेत भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो हा मलाच मारण्यासाठी आले होते सगळे म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार कोणीतरी मवाल्यासारखा येतो आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा अन मुझर। मुझर ना अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून सत्तेचा एवढा मुजोर मुजोर पडा सत्तेचा एवढा माझ्या पण ते समर्थक आहेत तो गुंडे आहेत आणि ही जर का परिस्थिती या राज्याची आली असेल तर मग विधान भवनाला अर्थ काय ज्यांनी त्यांना पास दिले त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे मग तो कोणी असेल ज्यांनी त्यांना पास दिले त्यांचं नाव आलं पाहिजे समोर कारण हा अधिकार शेवटी अध्यक्षांचा असतो अध्यक्षांची पण दिशाभूल केली गेली का हा पण विचार आहे विषय आहे मात्र अशी मारामारी आणि आमदारांना धक्काबुक्की ही गुंडागर्दी आता विधान भवनापर्यंत पोहोचली असेल तर मग हे फार अवघड आहे ताबडतोबीने गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सगळे विषय सोडून या गुंडांवरती आणि त्या गुंडांच्या पोशिंद्यांवरती कडक कारवाई केलीच पाहिजे तर आणि तरच तुम्ही या राज्याचे पालक मुख्यमंत्री म्हणून जनतेला तोंड दाखवायच्या पात्रतेच्या आहात असंच मी म्हणेन हे अयोग्य नुसतं काही दिवस नाही ना पण विधानभवनाच्या आवारामध्ये जर का या गोष्टी व्हायला लागल्या आणि असे जर का गुंड आणून मारा व्हायला लागल्या तर मग मैदानामध्ये या ही हे सगळ्यात पवित्र असं मंदिर आहे आणि त्याच्यामध्ये मग त्यांना पास कोणी दिले इथपासून त्यांची जबाबदारी आणि त्यांच्या कोशिंद्यांवरती कारवाई झाली पाहिजे बघा विधान भवनाच्या बाहेर हा एक विषय आणि विधान भवनात या प्रांगणामध्ये जे काय होतं हे अत्यंत गंभीर आहे जर लोकप्रतिनिधींना अशा पद्धतीने मारहाण होत असेल किंवा धक्काबुक्की होत असेल आणि विशेष म्हणजे गुंड आत आणण्यापर्यंत पाळी जात असेल तर मग शेवटी विधान भवनाचं महत्व राहिलं काय त्यांचं व्यक्तिगत व्यक्तिगत काही असेल तो त्यांचा मुद्दा आहे पण हे विधान भवन आहे विधान भवनाच्या प्रांगणामध्ये एवढा कडेकोट बंदोबस्त आहे असताना देखील हे पास घेऊन आले होते का आणि पास दिले गेले असतील तर ते कोणाच्या मार्फत पास दिले गेले हे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे दोन दिवसापूर्वी आमचे नेते जितेंद्र साहेब आणि सत्तेत असणारे एक आमदार यांच्यामध्ये काही दिवसांपूर्वी बाचाबाची झाली पण ती बाचाबाची होत असताना जितेंद्र आव्हाड साहेबांचा कुठेही त्याच्यामध्ये दोष नव्हता संतोष देशमुख यांचे बंधू जेव्हा अधिवेशनाकडे न्याय मागण्यासाठी आले होते आणि काही लोकांची चर्चा करण्यासाठी आले होते ते आणि आवाड साहेब हे अतिशय महत्वपूर्ण चर्चा करत असताना अचानक एक गाडी आली आणि गाडी ज्या स्पीडली आली जर त्याच्यामध्ये थोडंफार काय झालं असतं तर साहेबांच्या अंगावरच ती गाली गेली असती आणि साहेब आणि संतोष भाऊ देशमुख यांचे जे बंधू त्या ठिकाणी आले होते त्यांचा खूप मोठा त्या ठिकाणी अॅक्सिडेंट झाला असता आणि खूप मोठ्या प्रमाणात त्यांना लागलं असतं आणि हे होतानाच एक सत्तेत असणारे आमदार झोरात दरवाजा काय उघडतात आणि याच्यामध्ये या दोघांना म्हणजे साहेब आणि त्यांच्याबरोबर असणारे देशमुख भाऊ यांना तो दरवाजा लागला पण ती चर्चा महत्वाची असल्यामुळे आणि ज्या व्यक्तींनी दरवाजा उघडला जो सत्तेतला आमदार आहे त्याच्याकडे पूर्णपणे एक दुर्लक्ष साहेबांनी केलं आणि जी महत्वपूर्ण चर्चा चालली होती का सामान्य परिवार न्याय द्यायचा त्या चर्चेमध्ये साहेब मग्न राहिले त्याच्यामध्ये ते राहिले आणि मग याच्यातच जर आपण बघितलं तर सत्तेत असताना आमदार आव्हाड साहेबांबद्दल खालच्या लेवलला जाऊन बोलला शिवीगाळ सुद्धा तिथं केली आव्हाडसाहेबांचे काही कार्यकर्ते होते साहेबांनी त्यांना शांत केलं आणि आजच्या दिवशी काय झालं तर बदला घेण्यासाठी साहेबांना मारण्यासाठी हातापाई करण्यासाठी त्या आमदाराने इथं चार पाच गुंड नाहीतर त्याचे कार्यकर्ते इथं आणले तर त्यांच्याकडे पास होता का हे बघावं लागणार आहे कसे ते आत आले आणि मग आव्हाड साहेबांना कोपऱ्यात घ्यायचं आणि त्यांना हानामारी करायची या हेतूतून हे लोक जेव्हा तिथे आले आणि साहेबांवर हमला करायचाच त्याच्यातच एक नितीन देशमुख नावाचे पास घेऊन आलेले जे काही कार्यकर्ते होते आव्हाड साहेबांचे राष्ट्रवादी शरद चंद्र पवार या पक्षाचे कार्यकर्ते होते यांच्यावर जा हल्ला झाला मारापिटी झाली अधिवेशनात हा मुद्दा आम्ही सगळ्यांनी मांडला आव्हाड साहेबांनी सुद्धा मांडला सीएम साहेबांची त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे पण अशा पद्धतीने आमदारावर हल्ला करण्यासाठी बाहेरून भाडेकरी त्या ठिकाणी आणले जातात गुंड आणले जातात आणि तिथे असताना सामान्य कार्यकर्ता नितीन देशमुख याचे कपडे भाडले जातात ते अतिशय चुकीचं आहे अख्ख्या महाराष्ट्राने ही घटना तिथं बघितलेली ही कुंडाशाही आहे ही द्रपशाही आहे आणि आपल्याला जर सत्तेचा एवढा अहंकार असेल तर तो आपण इलेक्शनच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी उतरू पण सरकार आणि अध्यक्षांच्या माध्यमातून सभापतींच्या माध्यमातून साहेबांवर त्या ठिकाणी जो हल्ला होणार होता या बाबतीत कारवाई झाली बाहेर शहानिशा झाली बाहेर आणि आव्हाड साहेबांना तिथं मेसेजेस आलेले आहेत साहेब तुम्हाला आम्ही बघतो तुमचा मर्डर करतो आई बहिणीवर शिव्या दिलेल्या आहेत साहेबांना आणि मग हा मेसेज अध्यक्ष महोदयांसमोर साहेबांनी मांडला कारण का अधिवेशनामध्ये असताना हे मेसेज त्यांना तिथे आलेले आहेत त्यामुळे ती व्यक्ती कोण असे किती लोक आहेत ज्यांनी मेसेज पाठवले आई बहिणीवरनं साहेबांना शिव्या दिलेल्या आहेत त्याच्याचबरोबर मारून टाकतो अशी धमकी तिथे दिलेली त्या व्यक्तीला सुद्धा ताब्यात घेण्याची जरूरत आहे त्या व्यक्तीवर सुद्धा कारवाई करण्याची जरूरत आहे त्यामुळेच कुठेतरी एक चांगला संदेश या राज्यामध्ये जाईल सरकार मुख्यमंत्री आणि अध्यक्ष सभापती तर होम मिनिस्टर हे सर्व या बाबतीत काय करतात अखंड महाराष्ट्र त्याच्याकडे लक्ष देऊन आहोत आम्ही सुद्धा देऊन हो, आहोत आणि अधिवेशनामध्ये गुंडाशाही दडपशाही जर तिथं होत असेल तर महाराष्ट्राची आज काय परिस्थिती आहे हे त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे प्रश्न असा आहे महाराष्ट्राचा बिहार झाला महाराष्ट्राचा बिहार झाला नेहमी बोललं जात अपवाद आहे का प्रकरण अहो बिहार सोडा बिहारपेक्षा भहत्तर परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे आमदारांना धमक्या दिल्या जातात मेसेज पाठवलं जातं कारवाई होत नाही आमदारांना मानण्यासाठी अधिवेशनामध्ये विधीमंडळाच्या आवारामध्ये गुंड आणले जातात नशीब असं की साहेब त्या ठिकाणी सापडले नाहीत पण एका साध्या कार्यकर्त्याला मारहाण तिथे झाली तर काय चाललं या महाराष्ट्रामध्ये अहो दिवसाला सव्वीस लहान मुलींवर त्या ठिकाणी अत्याचार होत आहेत आज तीस ते पस्तीस महिलांवर त्या ठिकाणी अत्याचार होत आहेत दिवसाला शंभर केसेस या तिथं गुंडाशाहीच्या दडपशाहीच्या मर्डरच्या तिथं होत आहेत आणि ही आज या महाराष्ट्राची परिस्थिती महिला सुरक्षित नाहीत सामान्य लोक सुरक्षित नाहीत मर्डर केला जातो फक्त जमीन हडपण्यासाठी तिथं त्या ज्या मुंडेताई आहेत आपल्या पतीला कुणी मारलं त्या व्यक्तीवर कारवाई होत नाही त्याला पकडलं जात नाही म्हणून सरकारकडे भीक मागितली न्याय मागितला आणि तो न्याय न मिळल्यानंतर तिथं आत्मदान करण्याचा प्रयत्न एका महिलेनी मध्ये त्या ठिकाणी केलेला आहे तर ही आजची महाराष्ट्राची परिस्थिती असेल तर खरंच असं म्हणावं लागेल बिहारपेक्षा बत्तर परिस्थिती आज या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झाली आणि हे सरकार बिहार मध्ये आपल्याला यश मिळावं यासाठी महाराष्ट्रात मराठी विरुद्ध मराठी करतात अहो मराठी माणसं आणि इतर लोक जे महाराष्ट्रामध्ये त्यांना तरी जिवंत तुम्ही ठेवा सामान्य लोकांना न्याय तुम्ही द्या पण नाही या सरकारला काय पाहिजे तर फक्त राजकारण करायचे भेदभाव करायचे बाकी या सरकारला आणि सरकारमध्ये असणाऱ्या नेत्यांना काही घेणं देणं नाही असं आमचं ठाम मत झालेलं आहे हे बिलकुल योग्य नाही या ठिकाणी खाली गेला मी तोंडारपूर टाकतो सभापती